प्रभाग क्रमांक सातचं बघणार आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये जे असणारे परिसर आहेत ते आपण बघूयात. आर्गे भवन परिसर, मधुबन हाऊसिंग सोसायटी, आसरानगर, साईट क्रमांक एकशे दोन, सिद्धिविनायक अपार्टमेंट, भगतसिंग विद्या मंदिर, विक्रमनगर, वृंदावन कॉलनी, शांतीनगर आणि इंदिरानगर इंदिरानगर झोपडपट्टी हे सगळे परिसर तुम या प्रभाग क्रमांक सात मध्ये असणार आहेत. त्यानंतर त्याची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या एकोणीस हजार सातशे एकाहत्तर इतकी आहे. त्याच्यामध्ये असणारं अनुसूचित जातींची जी लोकसंख्या आहे ती चार हजार अठ्ठ्याण्णव इतकी आहे आणि अनुसूचित जमातींची जी लोकसंख्या आहे ती पंचावन्न आहे. त्यामध्ये असणारं आरक्षण जे आहे, प्रभाग क्रमांक सात अ अनुसूचित जाती महिला, प्रभाग क्रमांक सात ब ओबीसी पुरुष, प्रभाग क्रमांक सात क सर्वसाधारण महिला आणि प्रभाग क्रमांक सात ड जे आहे ते सर्वसाधारण पडलेलं आहे.